मराठी साहित्यिक व त्यांची टोपणनाव. कवी आणि टोपणनाव आत्माराम रावजी देशपांडे, टोपणनाव अनिल. विनायक जनार्दन करंदीकर, टोपणनाव विनायक एकमित्र. कृष्णाजी केशव दामले, टोपणनाव केशवसुत. शंकर केशव कानेटकर गिरीश. माणिक सीताराम गोडखोटे, टोपणनाव ग्रेस. माधव त्र्यंबक पटवर्धन, टोपणनाव माधव जुलियन. श्रीधर कृष्ण कुलकर्णी रेठरेकर, टोपणनाव पठ्ठे बापूराव. बहिणाबाई नथुजी चौधरी, टोपणनाव बहिणाबाई. नारायण मुरलीधर गुप्ते, टोपणनाव कवी बी. बाळ सीताराम मडेकर, टोपणनाव रमेश बाळ. हनुमंत नरहर जोशी, टोपणनाव कवी सुधांशू. अनंत भवानी बाबा घोलप, अनंत फंदी. विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज. दिनकर गंगाधर केळकर अज्ञातवासी. प्रल्हाद केशव अत्रे केशव कुमार. नारायण केशव बेहेरे केशवसुत. राम गणेश गडकरी गोविंदाग्रज. रेव्हरंड नारायण वामन टिळक जगन्मित्र. श्रीपाद नारायण मुजुमदार नारायण सूत. निवृत्तीनाथ रावजी पाटील पी. सावळाराम. त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी कलापी. यशवंत दिनकर पेंढारकर यशवंत. वामन तानाजी शेषे वामन पंडित. किशोर भानुदास कदम सौमित्र. श्रीपाद रामचंद्र टिकेकर मुसाफिर. अशोक चंद्रमाल जैन कलिंदर. गोपाल हरी देशमुख लोकहितवादी एक ब्राह्मण. नरसिंह चिंतामण केळकर अनमिक आत्मानंद. पांडुरंग सदाशिव साने साने गुरुजी. राम गणेश गडकरी बाळकराम. श्रीधर व्यंकटेश केतकर गोविंद पैत्र. गोविंद सखाराम देसाई रियासतकार. श्रीधर व्यंकटेश केतकर ज्ञानकोशकार. शंकर काशीनाथ गर्गे दिवाकर. शंकर केशव कानेटकर गिरीश. शंकर दाजी शास्त्री पदै पिनाकी ब्राह्मण शंकर. शांताराम विठ्ठल मांजरेकर Shantaram, Shahir Anant Gholap, Anand Phande, Shahir Ram Joshi, शाहिरांचा शाहीर. शिवराम एकनाथ पारणे, भारद्वाज, शिवराम महादेव गोरे, चंद्रिका चंद्रशेखर, श्रीकांत बोजेवार, तंबी दुराई, श्रीधर कृष्णा कुलकर्णी, रेठरेकर पळेबापू, श्रीपाद नारायण मुजुमदार, नारायण सूत, रामचंद्र विनायक टिकेकर, धरणधुरी, अरुण चिंतामण टिकेकर, दस्तुखुरत टिचकी बहादर, आनंदबाई कर्पे, बाया कर्पे, जयवंत दळवे, ठणठण बाळ, नर फाटक, अंतर्भेदी फरिश्ता, मालती बेडेकर, काळूताई खरे, विभावरी शिरूरकर, रामचंद्र चितळकर, सी. रामचंद्र, शंकर काशीनाथ गर्गे, दिवाकर, भास्करराव बळवंत भोपटकर, भालाकार, अच्युत बळवंत कोल्हटकर, संदेशकर.